नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्याकडे साधारण पंढरपूरमधील शेवते येथील अक्षय शेवतकर हे आपल्याकडे आले आहेत. साधारण आपल्या साधारण 2021 पासून हे शेतकरी आपल्याबरोबर कनेक्ट आहेत आणि आपण त्यांनी एकदम हायेस्ट उत्पन्न घेतलं आहे आणि पंढरपूर साईट, सांगोला साईट ह्यांचं बऱ्यापैकी नाव आहे पेरू क्षेत्रामध्ये. त्यांचं तैवान पिंक गेल्या वर्षी त्यांना हायेस्ट रेकॉर्डमध्ये त्यांना उत्पन्न झालं आहे आणि ते चांगल्या प्रकारची शेती करत आहे. त्यांच्या कनेक्टमध्ये भरपूर शेतकरी आहेत आणि ते आम्ही ज्या पद्धतीने शेतकऱ्याला पूर्ण माहिती मार्गदर्शन करतो, तसंच एक ते सुद्धा त्यांच्या जेवढे कुठले त्यांचे शेतकरी येतील त्याच्या साईडला जवळजवळ शेतकरी त्यांच्याकडे असतील त्या शेतकऱ्यांना त्यांचा स्वतःचा प्लॉट दाखवून त्यांना माहिती मार्गदर्शन करतात आणि त्यांना आपलं जे रेलमध्ये शेतकऱ्यांना माहितीची गरज असते हे ते रेलमध्ये सांगतात. आज ते आपल्यावर आहेत. तुम्हीच आज आपण त्यांना दोन शब्द त्यांना आपल्या नर्सरीबद्दल आणि त्यांना जे भेटलेलं बेनिफिट आपण त्यांच्या तोंडावरून ऐकू. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव अक्षय दिलीप शेवतकर, राहणार शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मी अथर्व हायटेक नर्सरीमध्ये साधारणपणे 2021 पासून येतोय. 2021ला पहिला प्लॉट आहे आमचा 2100 झाडांचाच. साधारणपणे 4 पिकं गेलेत. आता ह्या चौथ्या पिकाला आम्हाला साधारणपणे 120 टना आसपास माल भेटलाय 2100 रोपातनं. 95 पासनं 75 पर्यंत रेट गावलाय. सरासरी एक 70 लाख रुपये खर्च झालेत. तर परत 2022ला अजून सरांकडून एक 2500 रोपांचं नवीन प्लांटेशन केलं, ती पण आता फोम घातलाय त्यांना आणि आता आज नवीन एक 1500 रोपं घेऊन चाललोय. तर अथर्व हायटेक नर्सरीसारखी रोपं आजपर्यंत आम्ही एवढं मार्केटमध्ये फिरतोय बऱ्यापैकी. आमचा ग्रुप आहे एक शेतकऱ्यांचा, 20-21 शेतकरी आम्ही जॉईंट आहे. त्या सांगोला तालुक्यातील शेतकरी भरपूर आहेत त्यात. आम्ही इंदापूर साईड तुमचे सगळं शेळगाव, निमगाव त्या पूर्ण भाग जिथं पेरूतला किंग म्हणून ओळखलं जातं लोकांना, तिथं फिरतोय, त्यांच्याकडली रोपांच्या क्वालिटी बघितल्या. पण अथर्व हायटेक नर्सरीमधनं जेवढी आम्ही रोपं नेलीत ती पण लोक आमचा प्लॉट बघायला येतात. पण अशा क्वालिटी आणि ही अशी साईज, परत फिनिशिंग रोपांची, रोपांना ती पिवळं पाना न पडणे, आम्हाला बऱ्यापैकी चांगलं भेटलंय सरांकडून. तर एक सरांची जाहिरात करायची म्हणून काय आम्ही बोलत नाही, पण खरंच रोपांची क्वालिटी इथं आल्यावर कळतीय आणि आमचं प्लॉट आणि आतापर्यंतच आमचं उत्पन्न हे आम्हाला खरंच ह्या सरांमुळे झालंय बऱ्यापैकी.
ज्या कुणाला बी अक्षयचा बाग जर पाहायचा असेल तर पंढरपूरमध्ये शेवता आहे. तुम्ही त्यांच्या समक्ष प्लॉटला व्हिजिट मारा आणि तुम्हाला प्रत्यक्ष लाईव्ह तुम्हाला तो प्लॉट आहे आणि अप्रतिम प्लॉट आहे.
व्हिजिट करू शकता.
त्यांचं नियोजन, त्यांचं मॅनेजमेंट खूप चांगलं आहे. कारण की काय होतं, आपण आपलं ज्ञान दुसऱ्याला दिल्याने त्याचं वाढत चालतं आणि आपल्यामुळं कुठल्या तरी शेतकऱ्याचा फायदा होतोय आणि त्याला चांगलं उत्पन्न भेटतंय.
बरोबर आहे, बरोबर.
कारण ह्या पेरू क्षेत्रामध्ये छोट्या मोठ्या बारीक सारीक गोष्टी भरपूर असतात.
कारण की ज्या शेतकऱ्याला प्रॉपर मॅनेजमेंट आणि पूर्ण माहिती, मार्गदर्शन जर प्रॉपर जर भेटलं तर तो शेतकरी हायेस्ट उत्पन्न घेऊ शकतो. ते साधारण 2021 पासून त्यांनी वेळोवेळी आम्हाला फोन केले. आम्ही त्यांना टायमिंगला त्यांना एक तर पहिली गोष्ट म्हणजे रोप तर आपण त्यांना एकदम खात्रीशीर क्वालिटी दिलं, प्लस लागणाऱ्या त्यांनी कधी फोन केलं तर आपण घरच्यासारखं त्यांना पूर्ण एकदम माहिती जे काय बेसिक जे आहे, कारण शेतकरी नवीन झाड लावतो त्याला एक साधारण पहिले 1-2 वर्ष माहीत नसतं. तर आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला आपण पूर्ण एकदम विनामूल्य शेतकऱ्याला कधी बी फोन केला तर आपण त्यांना प्रॉपरमध्ये माहिती, मार्गदर्शन, मॅनेजमेंट हे आपण एकदम घरच्यासारखं करतो. आणि जो शेतकऱ्याला रिझल्ट चांगल्या भेटल्यामुळे ते आपल्याकडे आज साधारण 5 वर्षांपासून ते आपल्याकडून रोपं घेतात. कारण की काय होतं, आज मार्केटमध्ये नर्सरी भरपूर झाल्या आहेत. कारण की कसं असतं, तुम्ही जर क्वालिटी ठेवली तर तुम्हाला त्या मार्केटला फळाची क्वालिटी चांगली राहते, चकाकी राहते, चमक राहते.
बरोबर.
कारण मार्केटमध्ये प्रत्येक क्वालिटी जर चांगली असेल तर बाग चांगली येते. तुम्हाला रोपाची क्वालिटीबद्दल, फळाची क्वालिटीबद्दल व्यापाऱ्याचं काय म्हणणं येत असं?
व्यापारी म्हणजे आता आपला जर म्हणजे रोज एक साधारणपणे 5 ते 6 टन माल हार्वेस्टिंग होत होता.
हां हां हां
असं नव्हतं की कुठला व्यापारी रिजेक्ट करून जात होता.
हां हां हां
<chuckles> त्याचं फिनिशिंग क्वालिटी केरळच्याही भरपूर पार्ट्या होत्या.
हां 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 हां
आम्हालाच माल पाहिजे म्हणून घेऊन जात होत्या. आणि ती मालाची जे गर आहे ते पण एकदम सॉफ्ट आहे आपला.
हां हां. जर क्वालिटी जे मातृवृक्ष चांगला असेल तर फळं चांगले येतात.
तरच ती मोर्चा सगळं चांगलं जाणार आहे. बरोबर.
नाही तर लोक काय करतात, 1-2 रुपयासाठी कुठून तरी रोपं घेतात.
नाही, आज मार्केटमध्ये रेट तोडून पण विकणारे रोप आहेत. पण <chuckles> विचार केला तर आजच्या मार्केटला 1 किलोचा सुद्धा पैसा रोपाचा हे जात नाही.
हां हां हां.
तरी पण लोक 2 रुपयाचा विचार करून कुठनं तर रोपं ट्रेतली आणायची, कशी तर लावायची, पण ती चुकीचं आहे.
नाही नाही नाही.
आता आमचा ही तिसरा प्लॉट आहे तुमच्याकडून आज रोपं जी न्यायला लागली ती.
हां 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 हां.
व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
कारण की कसं होतं, माझ्याकडे स्वतःचा 20 एकर बाग आहे आणि बाकीचे सुद्धा फळबागा भरपूर आहेत. म्हणजे ड्रॅगन, सीताफळ, डाळिंब. आपण स्वतः शेतकरी आहेत, आपण त्याचं प्रॅक्टिकल उत्पन्न करतो.
बरोबर आहे.
आणि आता जर आमच्या कनेक्टमध्ये आलात शेतकरी, तर आपण बहार कुठल्या टायमाला धरला पाहिजे, त्याचा रेट कवा राहतो, नियोजन कसं.
नियोजन कसं होईल?
आता तुझ्या समोरच एक 2-3 आपल्या शेतकरी आले तुमच्या शेतकरी बाग आहेत, त्यांना सुद्धा हायेस्ट त्यांना यंदा जरा कमी रेट असून त्यांचे 20-25 लाख रुपये झाले.
<chuckles> आमच्याच भागातले ते शेतकरी. हम्म.
आता आपण या इतक्या जसं लाखात गप्पा आणल्या, काय काय शेतकऱ्यांना ते खरं वाटत नाही, इतकं होत काय आज विषय.
खरं वाटत नाही का बाबा एवढं पैसे पेरूत न होते का असं तसं. आणि बाकीकडे काय होतंय, जे मालक आहेत ते असे तुमच्यासारखं मार्गदर्शन कोणच करत नाही.
हा हा हा
तुमचं काम चालू असताना तुम्ही इथून कसला पण शेतकरी येऊ द्या, बाकीची माणसं कपडे बघून आपल्या शेतकऱ्याला बोलतात की बाबा लय हायपाय.
हा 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 हा
तुम्ही गरीबातला गरीब जरी शेतकऱ्याला तर आपलं पहिल्यापासून जे मार्गदर्शन आहे, किती जरी कामात असलं तर आता 2021 पासून माझं आणि तुमचं कॉन्टॅक्ट आहे.
हा हा हा.
किरण साहेब आपलं असं झालंय, तुम्ही लगेच औषध सांगायचं, आपण पहिल्यापासून मार्गदर्शनात तुमच्याच आहे सगळं. पण तुमचं जे शेतकऱ्यांसंग जे संवाद आहे ते आपल्याला बरा वाटला, म्हणजे चांगला आहे एकदम.
हा ना.
नाही नाही आपण
बाकीची नर्सरीवाली काय करते ती, हा शेतकरी आलाय, हा हे असं असं हे रोपं घे वाटलं की आपण परत काय करायचं, त्यांनी नुसतं रोपं विकली, त्यांचं प्रॉफिट बघितलं आणि परत त्या शेतकऱ्यांनी काय करायचं असा विषय होतो.
नाही ना, बरोबर. हां हां हां.
पण ती तुमच्याकडे आल्यावर पहिल्यापासून आता तुम्ही फॉर्मचं पण चालू केलंय, ते आम्हाला ह्या वर्षी समजलं.
हां.
रोपांपासनं फॉर्मपासनं सगळं मार्गदर्शन जर शेतकऱ्यात असं काय शेतकरीच अडचणीत येत नाही हो.
आता काय होतं, ठराविक काळामध्ये रेट कमी जास्त असतात.
कमी जास्त होत आहे.
आता साधारण आता आजच्या घडीला 60 रुपये रेट चाललाय.
60 रुपये सरासरी चालू आहे.
मागल्या 1.5 महिन्यापूर्वी साधारण 15 रुपये ते 20 रुपये रेट होता.
20 रुपयापर्यंत चालू होतं.
त्यामुळं शेतकऱ्याचा हपकून जायचा विषय नाहीये. काय होतं, रेट मार्केट असतं, कमी जास्त होत राहतं. ज्या टायमाला कमी आहे तरी मग रेट कमी झाला म्हणून बागा काढा हे असं टोकाची भूमिका घ्यायची नाही.
बरोबर.
त्याला काय आपल्याला काय तुम्ही ऊसाला कधी ऐकत नाही पीक, तुम्हाला 20 रुपये जाऊन देणार तर 15 रुपये जाऊन तरी ऊसापेक्षा 2 पट पैसे होतात.
पैसे होतात.
त्याला डरून न जाता त्याला प्रॉपर नियोजन करून एकदा रेट नाही भेटला म्हणून परत त्याला हे झालं नाही पाहिजे. परत आपण त्याच्या सातत्य ठेवलं पाहिजे, त्याचं नियोजन केलं पाहिजे आणि त्यात घाबरून न जाता त्या शेतकऱ्याने त्याला बेसिकमध्ये लावलं पाहिजे.
सातत्य ठेवलं पाहिजे. बरोबर.
आता काय काय शेतकरी काय करतात, रेट नाही बाबा चला बागा काढा, पण अशाने काय होतं मग एका नवीन शेतकरी लावायचं मग त्यांना ते हे होतं. पण रेट काय होतं, फळ आहे, फळ हे तैवान पिंक फळाचं आहे वैशिष्ट्य आहे की हे फळ 8 ते 10 दिवस टिकतंय आणि त्याला फॉर्म कॅरी बॅग असल्यामुळे ते फळ अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यात जातंय, कुठल्या बी मार्केटला जाते.
कुठल्या पण मार्केटला पोहोचतंय.
म्हणजे आता आपला तुमचा माल तर सगळा केरळला गेलता, केरळला जाते.
सरळ केरळला गेलता.
कारण काय होतं, ठराविक आपल्या महाराष्ट्रामध्ये ठराविक 5-6 जिल्हे आहेत, ह्या भाज्यामध्ये जास्तीत जास्त पेरू तयार म्हणजे उत्पन्न होतं. आता तुम्ही कोकणाकडे गेला तुम्हाला पेरूचं कुठे भेटणार नाही.
नाही नाही नाही.
तुम्ही मराठवाडा गेला, विदर्भात गेला तर तिकडे सुद्धा हा पाण्याची आणि त्यांना मॅनेजमेंटची कमतरता पलीकडे कमी आहे.
पाण्याची समस्या असल्यामुळे तिकडे तर काही नाहीच.
पण आपला जो भाग आहे हा या भागामध्ये पेरू चांगल्या प्रमाणात होतो आणि आपल्याला मार्केट अख्खं भारत देश मार्केट आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो तुम्ही प्रॉपरमध्ये नियोजन करा, प्रॉपर त्याचं व्यवस्थापन करा. जो शेतकरी सक्सेस आहेत, आता पंढरपूर, सोलापूर त्या सांगोला साईडचे जे शेतकरी असतील त्यांनी कॉल करून तुम्हाला मी अक्षयचा नंबर देऊ शकतो. तुम्ही त्यांच्या प्लॉटवर जा, समक्ष त्यांचे प्लॉट बघा, त्यांचं मॅनेजमेंट बघा, त्यांच्याकडून काय ज्या गोष्टी जितक्या तुम्ही प्लॉट फिरता जितकं नवीन नवीन बागा बघताल तितकं तुम्हाला घेता येतं आणि त्याच्यामध्ये मॅनेजमेंट करता येतं आणि त्यामुळे तुम्हाला चांगलं उत्पन्न त्याचा फायदाच होतो. कारण की काय होतं, जितक्या बागाची मॅनेजमेंट तुम्हाला चांगले भेटेल तितकं तुम्हाला त्याचं उत्पन्न भेटेल. ज्या कोणाला शेतकऱ्यांना आमच्या स्वतःचा बाग बघायची आहे, त्यांना नर्सरी पाहिजे, त्यांना रोपं पाहिजेत, अशा शेतकऱ्यांनी समक्ष आमच्या प्लॉटला व्हिजिट मारा. आम्ही शेतकऱ्याला नुसतं रोपच न देता <laughs> लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट, टायमाला आम्ही व्यापाऱ्यांचा सुद्धा नंबर देतो.
पूर्ण मार्गदर्शन कडेवर माल हार्वेस्टिंग होईपर्यंत सगळं मार्गदर्शन.